ताज्या आणि सुपरफास्ट बातम्या पाहण्यासाठी स्वराज्य न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल बटन प्रेस करा. शिक्षकांनी शिक्षणाबरोबरच विद्यार्थ्यांना संस्काराचेही पाठ द्यावे. संस्कारक्षम पिढी निर्माण करण्याची जबाबदारी आज शिक्षकांवर आहे. पुस्तकी ज्ञानाबरोबरच विद्यार्थ्यांवर उत्तम संस्कारही करावेत, असे प्रतिपादन प्रवचन प्रभाविका साध्वी प्राचीश्रीजी यांनी केले. बसवेश्वर विचार मंचच्या वतीने शिक्षक दिनाचे औचित्य साधून आयोजित आदर्श शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी व उपक्रमशील शाळा पुरस्कार वितरण समारंभात ते बोलत होते.
आपको मैं कहना चाहूंगी, आप अपने आप को किसी नेता से मत तोलिए, आप अपने आप को किसी धन से मत तोलिए, क्योंकि जो आप दे रहे हैं वह हर धन से ऊपर है. आपने कितना कमाया वह मायने नहीं रखता है, बल्कि आपने कितने व्यक्तित्व का निर्माण किया वह मायने रखता है. जो नेता अधिकारी होते हैं, जो प्रशासनिक अधिकारी होते हैं, वह तो ट्यूबलाइट में कनेक्शन देने का काम कर सकते हैं, परंतु आप शिक्षक वर्ग वो है जो एक दीपक से लाखों दीपक जला सकते हैं. तो ऐसे हम दिक्कत नहीं होती, आते हैं चुपचाप अपना काम करते हैं, प्रवचन सुनते हैं और धीरे से निकल जाते हैं. इतना आदर्श उनका अच्छा है कि सब कुछ होने के बाद भी नम्रता इतनी कि नीचे बैठे हैं. देखिए कहाँ बैठे, नीचे बैठे हैं और सबका सम्मान करते हैं, परंतु कभी सम्मान की अपेक्षा नहीं करते. ऐसे हमारे महेश भैया, जो कि आप सभी का सम्मान करने के लिए उन्होंने यह आयोजन किया है, क्योंकि वह जानते हैं शिक्षक का मूल्य क्या होता है, वह स्वयं भी एक शिक्षक है. तो इसलिए वह जो कर रहे हैं, ऐसा कार्य एक जिसके अंदर महानता होती है वही कर सकते हैं. तो उनको भी बहुत बहुत धन्यवाद.
पूज्य साध्वी प्राचीश्रीजी व प्रसन्नजी यांच्या मंगल सानिध्यात आयोजन करण्यात आले होते. समारंभाच्या अध्यक्षस्थानी सहस्रार्जुन शैक्षणिक संस्थेचे सचिव गजानन गोयल हे होते, तर प्रमुख अतिथी म्हणून जिल्हा पतसंस्था फेडरेशनचे अध्यक्ष दिलीप पतंगे, जैन स्थानकवासी संघाचे अध्यक्ष पदम राका, गौतम संचेती आदी मान्यवर उपस्थित होते. यावेळी गीता भारती रामपुरे, Sunanda Birajdar, S V C S Shankar Awtade मुख्याध्यापक, जवाहरलाल शेतकरी हायस्कूल मंगळवेढा, वसंत पवार जागृती विद्या मंदिर, बाळासाहेब शिंगाडे विवेक वर्धनी विद्यालय व कनिष्ठ विद्यालय पंढरपूर, सुहास छंचुरे श्राविका प्रशाला येरमाळकर मुख्याध्यापिका, Chitra Rampure Dharashivkar doctor Ambedkar memo night high school, Vaishali Kadam Dayanand model school, Maruti Mane Mallikarjun high school Hatture वस्ती, रमेश यादवाड मुख्याध्यापक शहा कोठारी हायस्कूल, उषा क्षीरसागर बसवेश्वर मराठी विद्यालय विडी घरकुल, Khalid Abdul Razak new Kasturba Urdu primary school आदी शिक्षकांचा तसेच प्रकाश आळंगे सहस्रार्जुन प्रशाला, Chandrakant Navatre V V P Tantrniketan, Datta Bhosale Chhatrapati Shivaji night college, Valmiki उर्फ सचिन झुंजारराव दयानंद महाविद्यालय, संतोष हिरोळे मातोश्री सरस्वती चाकोते प्रशाला, डॉक्टर अभिजित जगताप आरोग्य अधिकारी, पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर सोलापूर विद्यापीठ, आप्पासाहेब चव्हाण दयानंद काशीनाथ असावा प्रशाला या शिक्षकेतर कर्मचाऱ्यांचा तर उपक्रमशील शाळा म्हणून सहस्रार्जुन शिक्षण संकुल, पंचशील प्राथमिक व माध्यमिक प्रशाला, छत्रपती शिवाजी प्रशाला, आयडियल उर्दू प्राथमिक व माध्यमिक शाळा यांचा पुरस्कार देऊन सन्मान आमदार विजयकुमार देशमुख यांच्या हस्ते करण्यात आले. आशुतोष पुरंबत यांनी प्रास्ताविक केले. अतिथींचा सत्कार शैलजा पुरंबत, सायरा मोगल यांच्या हस्ते करण्यात आला. चित्रा रमपुरे धाराशिवकर व दत्ता भोसले यांनी सत्कारास उत्तर दिले.
पडावे प्रभूच्या पदल कमलाशी, देह जिजावा अखंडित या ज्ञानदान सेवेशी. तर हे ज्ञानदानाचं कार्य करत असताना बसवेश्वर विचार मंच आणि मल्लेश दादा यांनी आमच्या पाठीवरची कौतुकाची थाप दिलेली आहे आणि या यानंतर आम्ही अजून जास्त हुमाने काम करू, याबद्दल मी माझे सगळे सहकारी शिक्षक, इथं ज्यांचा ज्यांचा सत्कार झाला, सर्व शाळा यांच्या सर्वांच्या वतीनं मी त्यांचे खूप खूप आभार मानते आणि माझे दोन शब्द संपवते. धन्यवाद.
सेवेची ती आमदार साहेब पूर्ण करतील अशी मला खात्री आहे. म्हणून मी एवढंच म्हणेन की मल्लेश, तुम्ही काम करत राहा, आम्ही तुमच्या बरोबर राहू आणि तुमच्या सर्व तुमच्या सर्व कल्पना, इच्छा, आकांक्षा पूर्ण होतील एवढीच परमेश्वराची प्रार्थना करून माझे दोन शब्द.
कार्यक्रमाचे सूत्रसंचालन मल्लेश पुरंबत यांनी केले, तर उपस्थितांचे आभार सचिन मोरे यांनी मानले. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी नागेश्वर भागानगरे, अणवीर किनगी, बसवराज किनगी, इंदू किनगी, सचिन मोरे, सायरा मोगल यांनी परिश्रम घेतले. यावेळी डॉक्टर अंजली शिरशी, तुकाराम जाधव, मोहन पाटील, गेनसिद्ध चाबुकस्वार, दिलीप पतंगे, प्रशांत माने यांचाही विविध क्षेत्रात उल्लेखनीय यश प्राप्त केल्याबद्दल सत्कार करण्यात आला.
तीस वर्षात आपण अलका कुबल, द मा मिरासदार, रामदास फुटाणे, भार्गवी चिरमुले, हास्य पंचमीकार बंडा जोशी अशा वेगवेगळ्या लोकांना बोलावून आपण कार्यक्रम प्रतिवर्षी करत असतो. यावर्षी अनायसे चातुर्मास चालू आहे आणि रोज इथं सकाळी नऊ ते दहा प्रवचन असतं. ह्या प्रवचनाचं मी रिपोर्टिंग करतो आणि स्थानिक वर्तमानपत्रात मी त्या बातम्या देत असतो. सोलापूर शहरातील जवळजवळ अकरा वर्तमानपत्रात पाच महिने रोज माझं सदर असतं. जिनवाणी या सदराखाली महाराज साहेबांचं प्रवचन असतं. ते प्रवचन मी रिपोर्टिंग करून देत असतो. अकरा पेपरला रोज प्रवचन येत असतं. म्हणून म्हटलं इतर कुठं इतर जागेवर करण्यापेक्षा महाराज साहेबांचा देखील आपल्याला आशीर्वाद लाभेल म्हणून महाराज साहेबांना मी विनंती केली की असा कार्यक्रम आहे, करतो म्हणाल्यावर महाराज साहेबांनी परवानगी दिली आणि महाराज साहेबांच्या परवानगीने मी हा कार्यक्रम सुरू करतोय. मी.
अविरतपणे करत आलेले आहे. कुठलाही कार्यक्रम नियोजन करणे, अगर ते अखंडितपणे तीस तीस वर्ष चालवणे हा कोई हा चेष्टेचा विषय नसतो. मल्लेशजी पुरवण हे पडद्याआड राहून, प्रसिद्धी आड राहून हे सर्व काम करत असतात. गेले कित्येक वर्षापासून माझा त्यांचा परिचय आहे की जैन स्थानकामध्ये ज्यावेळी गुरुजनांचा चातुर्मास असतो त्या वाणीचं सार ग्रहण करणे. मी त्यांना हमेशा म्हणतो, गागर में सागर, पूर्ण सागर एका घागरीत भरल्याचं काम हे मल्लेशजी करत असतात आणि ते सर्व वृत्त वृत्तपत्राच्या माध्यमातून ते प्रसिद्धी देत असतात. बंधूंनो, आपणा सर्वांना माहीत आहे की जैन गुरु जैन गुरु हे आपले परिवार सोडून ही जी दीक्षा धारण करतात आणि हे पूर्ण समाज त्यांची आई आणि वडील असतात, ज्याला अम्मा पिया शब्द आहे. स्वतःचा परिवार सोडून फक्त केवळ भगवान महावीराची वाणी, की जी वाणी सर्व धर्मियामध्ये लागू आहे, की जे पाच त्यांचे तत्व आहेत, अहिंसा, सत्य, अस्तेय, ब्रह्मचर्य, असंग्रह, हे पाचही तत्व प्रत्येक धर्मामध्ये आहेत आणि त्या वाणीचा आणि त्या गोष्टीचा प्रचार करण्यासाठी ही आपलं पूर्ण जीवन वेचत असतात. असे हे महान संत जे पायी चालतात, पायी विहार करतात, अनवाणी राहतात, भिक्षा मागून येऊन खातात, पैशाचा व्यवहार नसतो, असे अनेक गुणधर्म असलेले हे महासतीजीचं सानिध्य आज आपल्याला या कार्यक्रमाच्या रूपाने मिळाले. त्यांची ही वाणी आज आपण ऐकणार आहोत. मल्लेजीच्या विनंतीवरून केवळ परिचय म्हणून मी महासतीजी.
शिक्षक दिना दिनाच्या निमित्तानं सकाळपासून कार्यक्रम सगळ्या शिक्षकांना आहे.
आणि शिक्षक दिनाच्या निमित्तानं आपल्या सगळ्याला शुभेच्छा देतो. आम्ही जे समोर बसले सगळे तुमच्यामुळंच झाले, म्हणूनच आम्हाला तिथं बसायची संधी मिळाली. म्हणजे शिक्षक हा आदर्श आपल्या डोळ्यासमोर ठेवून आपण शिकत असताना आजचा आणि काल पूर्वी आमच्या वेळच्या शिक्षकामध्ये फार मोठा फरक आहे, विद्यार्थ्यांमध्ये फरक आहे म्हणून शिक्षक. आणि आज पूर्वी शिक्षण घेत असताना आजही आम्हाला शाळेतल्या शिक्षकांचे नावं माहीत आहे, कुठल्या वेळी त्याला घडवत होतो. आजही त्याप्रमाणे त्याच्याही कठीण परिस्थिती आजच्या शिक्षकांवर आहे. आज देश घडवत असताना आपण बघतोय, मला आपण आपल्या शिक्षणा शिकवण्याबद्दल मला कौतुक वाटतं. माझ्या घरातली माझी नात पहिलीला आहे, तिला सगळे स्पेलिंग लिहिणं, वाचणं हे सगळे येते, स्पेलिंग येते. मग मी आम्ही म्हणत होतो की आम्हाला सातवी आठवीपर्यंत स्पेलिंग येत नव्हते, आता एवढं शिकवतेत म्हणल्यावर शिक्षकावर शिक्षकावर किती मोठं बोजा असेल त्या मुलांना तयार घडविण्यात. म्हणूनच आजच्या पिढी एवढं विकास करू शकलं, आपल्या दे-, देशाच्या विकासामध्ये आपलं फार मोठं सहाय्य मोलाचं आपल्या, आपल्याकडून घडत आहे. त्यालाही शुभेच्छा देतो. आणि इथं बोलिलं बसवेश्वर विचार मंचच्या वतीनं इथं आम्हाला.